मी बघितलं सगळं. अरे एक अल्पसंख्याक पोरगा, सुतार समाजातला पोरगा, मला खूप आनंद झाला या गोष्टीचा. कारण राजकारणामध्ये तुम्ही बघताय, तिकीट देताना पण बघितलं जातं, भावकी आहे का, जात कुठली आहे, त्याच्याकडे पैसे आहेत का. आणि एक पोरगा लढतोय पलूस शहरासाठी, प्रत्येक गोष्टीचं आंदोलन करतोय. मी बघितलं त्यांनी किती आंदोलन केलेले आहेत. अशा पोराच्या पाठीमागं तुम्ही ताकदीनं उभा राहायला पाहिजे. अशा पोरांना तुम्ही निवडून आणलं पाहिजे की ज्यांच्यामध्ये हिंमत आहे. विरोध करायचं एवढं सोपं काम नसतं, त्याला दम असावा लागतो. विरोध करायचं येड्या गाबाळ्याचं काम नसतं. अशी पोरं त्यांच्याबरोबर दुसरे सागर पाटील आणि दोघं, अरे ज्या ताकदीनं लढतात या शहरामध्ये, आपली जबाबदारी आहे लोकांची इथल्या. अरे हे पहिलं आहे ते सोडून द्या ना, जुनं फेकून द्या बाजूला. या प्रस्थापित व्यवस्थेला विरोध करा आणि जे व्यवस्था नवीन लोकांना जागृत करते आहे, तुमच्यासाठी लढते आहे, तुमच्यासाठी रस्त्यावरती उतरते आहे, तुमच्यासाठी आंदोलन करते आहे, अशा तरण्या बाळ पोरांना नगर परिषदेमध्ये पाठवा ना, ज्यांना अभ्यास आहे. आणि तिकडे कुठं कुठं ज्यांनी पत्र लिहिलेत मी बघितलं, यामध्ये फार दिल्लीपर्यंत पत्र पाठवतेत पोरं, दिल्लीपर्यंत सगळी माहिती मागवते, पत्र पाठवते. या सगळ्या पुस्तकामध्ये त्यांनी छापलाय. अरे असे तरुण चेहरे जर आपल्या निवडणुकीमध्ये उभा असतील तर आपण पूर्ण शक्तीनिशी या लोकांच्या सोबत जाण्याची आवश्यकता आहे. एक विषय झाला, आमच्या जतची लोक इथं.